अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानंतर यवतमाळ शहरात भव्य रॅली काढण्यात आली. अयोध्येत अभिषेक होताच यवतमाळ शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होताच यवतमाळ शहरात संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होताच यवतमाळ शहरातील जुने बस स्थानक चौकात रामभक्तांनी जल्लोष करत शहरातून मार्गक्रमण करत रॅली काढली. या रॅलीत युवक युवती तसेच महिला पुरुषांनी मोठ्या संख्येत आपला सहभाग नोंदविला. जय श्रीरामाच्या जयघोषानं यवतमाळ शहरातून ही रॅली काढण्यात आली.